आज आपण लहान मुलांसाठी स्पेशल अशी एक रेसिपी करणार आहोत जी रेस्टॉरंटमध्ये मुलं आवडीने खातात, ती म्हणजे पनीरची भाजी. आज मी तुम्हाला paneer hyderabadi अगदी सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे. नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. paneer hyderabadi करण्यासाठी आपल्याला एक ग्रेव्हीचा मसाला रेडी करायचा आहे आणि त्यासाठी एका पॅनमध्ये दोन टीस्पून तेल आणि एक टीस्पून बटर मस्त असं आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे आणि गरम झालं की लगेचच दोन मीडियम साईजचे कांदे आपल्याला रफली चॉप करून म्हणजे उभे उभे चिरून त्यात दोन ते तीन मिनिटांसाठी फिरवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर दोन मीडियम साईजचे टोमॅटो आपल्याला रफली चॉप करून ॲड करायचे आहेत. हे सगळं आपल्याला थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करून घ्यायची आहे आणि ह्यात आपल्याला पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या आहेत, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि दोन इंचाचं आलं आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला हे अगदी सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता ह्यात मी हातभर अशी कोथिंबीर आणि हातभर पुदिनाची पानं ॲड केली आहेत. हे दोन्ही मी देठासकटच ॲड केलं आहेत. जेव्हा आपण देठ कोथिंबीरीचे किंवा पुदिनाचे ह्यात ॲड करतो तेव्हा ग्रेव्हीला अप्रतिम अशी टेस्ट येते. आता ह्या जागी तुम्ही पालकाचाही वापर करू शकता. पालक ॲड केल्यामुळे त्याला मस्त असं हिरवं टेक्स्चर येईल. आता हे अगदी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि लगेचच थंड झालं की एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. पाणी न टाकता मिक्सरमध्ये थोडंसं असं जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि लगेचच सेम पॅनमध्ये एक टेबलस्पून आपले जे मगज असतात ते आणि हातभर काजू आपल्याला थोडेसे ड्राय रोस्ट करायचे आहेत आणि त्या ग्रेव्हीमध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला मस्त अशी स्मूथ ग्रेव्ही आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता paneer hyderabadi करण्यासाठी आपल्याला पुन्हा पॅनमध्ये दोन टीस्पून तेल आणि त्याचबरोबर एक टीस्पून बटर घालून मस्त असं ते मेल्ट करून गरम करून घ्यायचं आहे. आता ह्यात आपल्याला खडे गरम मसाले ॲड करायचे आहेत. त्यामध्ये एक काळी वेलची, चार ते पाच आपल्याला हिरवी वेलची ॲड करायची आहे, दोन तेजपत्ता, एक टीस्पूनभर आपल्याला शहाजिरा ॲड करायचा आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला दोन ते तीन दालचिनी ॲड करायचे आहेत, सात ते आठ आपल्याला काळी मिरी, सात ते आठ लवंग ॲड करून आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यात आपल्याला चवीसाठी एक लाल मिरची तोडून ॲड करायची आहे. अगदी स्मोक येईपर्यंत हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि जी ग्रेव्ही आपण तयार केली होती ती आपल्याला ह्यात टाकून पुन्हा आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी फिरवून घ्यायचं आहे.
आता ही ग्रेव्ही आपली मस्त अशी फिरवून झाली की त्यात आपल्याला दोन टेबलस्पून दही ॲड करायचं आहे. हे जे दही आहे ते आपलं घट्ट असं हंकड असलं पाहिजे. जेव्हा आपण घट्ट दही ह्यात ॲड करतो तेव्हा त्या जी ग्रेव्ही आहे त्याला मस्त अशी टेस्ट येते. आता ह्यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि त्याचप्रमाणे बाकीचे जे मसाले आहेत ते आपल्याला ॲड करायचे आहेत. त्यामध्ये मी एक टीस्पून भर लाल तिखट, आपलं जे घरचं कुठलंही लाल तिखट आपण ह्यात ॲड करू शकतो आणि त्याचप्रमाणे एक टीस्पून आपल्याला गरम मसाला ॲड करायचा आहे आणि त्याचप्रमाणे हाफ टीस्पून आपल्याला कसुरी मेथी पावडर ॲड करायची आहे. आता हा जो गरम मसाला मी वापरला होता त्याची रेसिपी माझ्या चॅनलवर ऑलरेडी आहे, तरीही मी ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करणार आहे. आता जेव्हा कधी paneer आपण भाजीसाठी किंवा कशासाठी वापरत असू तेव्हा ते थोडंसं पाण्यामध्ये सोक करून ठेवायचं, जेणेकरून त्याला मस्त असं टेक्स्चर येतं. आता पनीरची जवळपास दोनशे ग्राम paneer घेऊन मी त्याचे क्यूब करून ह्यात ॲड केलं आहे आणि ग्रेव्ही कम्प्लिटली शिजेपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मस्त अशी ही ग्रेव्ही खायला तेवढीच टेस्टी आहे, ती आपण नानबरोबरही सर्व करू शकतो. झटपट होणारी रेसिपी paneer hyderabadi तुम्ही तुमच्या घरी नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा.